माहेरी आले आणि बिर्याणीचा बेत होणार नाही असं होणं तर शक्यच नाही. तर चला मग आज बघूया बिर्याणीची रेसिपी माझ्या पद्धतीने. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर बिर्याणी करायची म्हटल्यावर सर्वात अगोदर मी इथं चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करायचं हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे ते काही सांगत नाही. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं गरम करायचं, ज्याच्यामध्ये मी अर्धा तास भिजवून ठेवलेलं तांदूळ टाकलेला आहे. हे तांदूळ आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर एकीकडे कांदा मी तळायला ठेवलेला आहे. हा कांदा फक्त मला गार्निशिंगसाठी पाहिजे म्हणून मी तळायला ठेवलेला आहे. बाकी यावेळी जरा बिर्याणी वेगळ्या पद्धतीने बनवते आहे, त्याच्यामुळे सगळे मसाले चिकनमध्येच मॅरिनेट करताना मी टाकलेले आहेत. कांदा चांगला गोल्डन कलरवर परतून झाला की जे चिकन मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते चिकन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये मी एक बटाटा ॲड केलेला आहे आणि हे चिकन मॅरिनेट करून जवळजवळ मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेलं ते आता आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा वगैरे सगळा मसाला मी याच्यामध्येच टाकलेला आहे आणि डायरेक्ट हे तेलामध्ये टाकलेलं आहे. छान असं हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला मिक्स करत करत शेजारी भात देखील आपला तयार झालेला आहे शिजून. आता हा गाळणीमध्ये काढून घेते मी, याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. गाळणीमध्ये भात काढलेला आहे आणि बऱ्यापैकी तो शिजलेला आहे. आता जेवढा कच्चा आहे तो वाफेवर शिजून एकदम मोकळा फटफटीत होईल. त्यानंतर चिकन 5 मिनटं परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी टाकते टोमॅटोची प्युरी. 5-6 टोमॅटो मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले, ते देखील आपल्याला यात मिक्स करून याच्यावर आपल्याला झाकण ठेवून 15 मिनटं स्लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर बघू शकता तुम्ही कलर वगैरे किती छान आलेला आहे याला. तर मस्त असं हे चिकन वगैरे आपलं शिजलेलं आहे, बटाटा देखील यातला शिजलेला आहे. आता आपण करणार आहोत याची लेअरिंग बिर्याणीची दमला ठेवण्यासाठी. सर्वात अगोदर मी थोडासा भात टाकून त्याच्यावर तूप, कांदा तळलेला, पुदिना आणि कोथिंबीर टाकलेला आहे. हे बघा इथं मी तयार करून ठेवलेलं आहे. त्यानंतर चिकन जे आपण शिजवून घेतलेलं आहे, चिकनचा मसाला, दुसरी लेअर ही आपल्याला पूर्ण चिकनची ठेवायची आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 3-4 लेअर पण करू शकता, पण मी पूर्ण चिकन एकदाच टाकून घेतलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही कलर किती छान दिसतोय. नंतर राहिलेला पूर्ण भात मी याच्यामध्ये टाकलेला आहे. 2-3च लेअर मी इथं केलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर एक भाताचा चिकनचा, भाताचा चिकनचा अशा लेअर तुम्ही करू शकता. नंतर सगळा भात टाकून झाल्यावर तळलेला कांदा पूर्ण आणि पुदिना, कोथिंबीर, त्याचबरोबर थोडंसं इथं मी हे कलर करून ठेवलेले आहेत, ते कलर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. फूड कलर आहेत, हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असेल टाका, अदरवाईज नाही टाकले तरी चालतील. त्यानंतर टाकलेला आहे तूप आणि थोडासा जो मसाला मी चिकनचा केलेला त्याचं जे वरचं तेल असतं ते देखील मी वरतून टाकून घेतलेलं आहे. आणि तव्यावर हे पातेलं आपल्याला 15 मिनटं लो फ्लेमवर करायचं आहे झाकण ठेवून. याच्यावर जड असं काहीतरी झाकण ठेवायचं जेणेकरून वाफ ही बाहेर निघली नाही पाहिजे.
तर याच्यावर मी भाजीची कढई ठेवलेली आहे आणि 15 मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात कंटाळवाणं काम म्हणजे भांडे घासायचं आणि बिर्याणी म्हटल्यावर भांड्याचा भरपूर सारा पसारा पडतो, तो सर्वात अगोदर मी क्लीन करते. बिर्याणी आपली दमवर होतीये तोपर्यंत जेवढे काही भांडे पडलेले आहेत ते स्वच्छ करून घेतले म्हणजे नंतर फक्त जेवलेलीच भांडे राहतील. अशा हिशोबाने मी पहिले भांडे घासायला घेतले, कारण की नळाला पाणी देखील आलेलं आहे. पाण्याच्या खाली पटापट भांडे घासून होतात, त्यामुळे सर्वात अगोदर मी भांडे घासले. बिर्याणी होतीये तोपर्यंत पूर्ण भांडे धुवून स्वच्छ किचन वगैरे क्लीन करून घेतले आणि ओटा धुवून घेते. शेगडी ही आपली दम भरतोय बिर्याणीला, त्याच्यामुळे शेगडी तर धुता येणार नाही आता, त्यामुळे आता फक्त किचन ओटा आणि भांडे क्लीन करून घेते सर्वात अगोदर. त्यानंतर आपल्याला बिर्याणी बघायची आहे झाली का. तर 15 मिनटं वाफेला ठेवून त्यानंतर 15 मिनटाने आपल्याला ही बिर्याणी खोलायची आहे. आणि बघू शकता तुम्ही दम कसा धुवाधार भरलेला आहे. तर आता सर्विंग करायची वेळ आलेली आहे. बराच वेळ झाला मुलं वाट बघतात ते बिर्याणीची. तर सर्वात अगोदर मी मुलांना देते बिर्याणी, फोडते. बिर्याणीचा कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि किती मोकळी फटफटीत ही बिर्याणी झालेली आहे. बाहेर जी प्लेट आपण 120 130ला घेतो तीच घरात एवढ्या छान पद्धतीने बनवली जाते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता आपण विचारूया मुलांना बिर्याणी कशी वाटली ते. इथं डोगूला तर आवडली, हा तन्मय बहिणीचा मुलगा, बहिणीची मुलगी, भावाचा मुलगा आणि सगळ्यांना बिर्याणी आवडली. ही बोलत होती व्हिडिओमध्ये घेऊ नको तरी मी घेतलं. ही पिहू, तिला देखील बिर्याणी आवडली, तिखट कमी असल्यामुळे तिने देखील खाल्ली. तर किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही मागे शेगडी वगैरे सगळी धुवून घेतलेली आहे. जेवण झालेलं आहे, एक नंबर बिर्याणी झालेली. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि भरपूर जेवण झालेलं आहे, आता झोपायचा टाईम झालेला आहे. Bye, good night.